रसिको, सत्तरीच्या सेल्फीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, काल योगा डे झालेला आहे, सगळ्यांनी साजरा केलेला आहे. त्याच्यामुळे आता सगळेजण फ्रेश एनर्जीनी राजकारण करायला तयार झालेले आहेत. <laughs> आणि आता राजकारणाला एक छान विषय मिळालेला आहे, तो म्हणजे हिंदी भाषेची सक्ती. म्हणजे आता काहीतरी सरकारचा असा विचार आहे की पहिलीपासून सगळ्यांना हिंदी भाषेची सुद्धा सक्ती करावीची. म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश वगैरे पोरांना एकदम शहाणं बनवायचं लवकरपासून. आता यावर लगेच दोन तट झालेले आहेत. म्हणजे काही जण म्हणतात, हो हिंदी भाषा म्हणजे राष्ट्रभाषा आहे, तर तिचा कशाला द्वेष करा, उलटे जास्तीत जास्त भाषा शिकवून माणसांना पोरांना शहाणं करा लवकरात लवकर. तेच काही जण म्हणतात, हे काय हिंदीचं तर आमच्या मराठीवर आक्रमण आहे, हिंदी म्हणजे आज म्हणजे महाराष्ट्र म्हणजे तुम्ही ह्यांना देऊन टाकता UPच्या लोकांना वगैरे, आणि जर असाल आहे हिंदी करा कंपल्सरी करायचं तर मग आधी गुजरातमध्ये करा ना. किंवा काही जण तर असं म्हणतात की बरं का की मराठी जी आहे आपली जी भाषा आहे त्या हिंदीला सर्व दृष्टीने भारी आहे. म्हणजे कसं हिंदी बेल्टमध्ये म्हणजे काऊ बेल्टमध्ये ते जेवढी प्रगती त्याच्यापेक्षा जास्त प्रगती आपल्याकडे आहे. ते लोक जेवढे प्रतिगामी आहेत त्याच्यापेक्षा आपल्याकडे आपण जास्त पुरोगामी आहोत. तर आपली भाषा त्यांनी शिकली पाहिजे, उलटी त्यांची भाषा आम्ही का शिकायची? आता हे सगळे मुद्दे सगळे काय म्हटलं तर बरोबर पण आहेत. असो, आता मी थोडीशी माझी ओळख करून देतो बरं का. मी म्हणजे आता माझ्याबरोबरचे अनेक जण तसं आम्ही माझं शिक्षण मराठीतून झालेलं आहे, पण पाचवीपासून हिंदी इंग्लिश आम्ही ॲडिशनल भाषा म्हणून शिकलो. पुढे आठवीमध्ये <laughs> संस्कृतसुद्धा काहीतरी शिकायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि बरं का, माझ्या बाबतीत सांगायचं म्हणजे पुढे मी नोकरीला जेव्हा लागलो तेव्हा आकाशवाणीत निर्माता झाल्यामुळे त्याच्यानंतर मी काही दिवस माझी बरेच दिवस औरंगाबादला बदली झाली होती. आणि तसंच मी लहानपणीसुद्धा काही वर्ष औरंगाबादला होतो. तर औरंगाबादमध्ये उर्दू भाषेचा आणि मुस्लिम संस्कृतीशी पण माझा जवळूनचा संबंध आला. त्यामुळे उर्दू भाषासुद्धा मला थोडी थोडी कळू लागली. त्याच्यानंतर बरं का, आता दूरदर्शनमध्ये तर काय मी गुजरातमध्ये होतो, गुजराती भाषा कळली. म्हणजे त्याच्यानंतर गोव्यात कोकणी, त्याच्यानंतर गुलबर्ग्यात कन्नडशी थोडासा संबंध आला. आणि नॉर्थ ईस्टमध्ये मिझोराम आणि उडिया वगैरे, ह्या उडिया नाही आपली म्हणजे आसामी भाषा ह्या मला थोड्या माहिती झाल्या. आणि मुख्य म्हणजे बरं का, माझे व्याही जे आहेत ना <laughs> ते बंगाली आहेत. त्याच्यामुळे इतर अनेक भाषा मला कानावरून माझ्या गेलेल्या आहेत, म्हणजे मला कळू लागलेल्या आहेत. कळू लागल्यात म्हणजे ही या भाषेत आहे आणि हा भाषेत चांगलं बोलतो आहे का वाईट बोलतो एवढं कळतं. म्हणजे मी त्या भाषेत कुठल्या बोलू शकत नाही, पण काय बोलणं चाललं हे मला कळतं. थोडक्यात म्हणजे आपल्या सगळ्या भाषा ज्या आहेत त्या थोडक्यात मला समजलेल्या आहेत. आणि त्या लोकांच्या मी आधी जवळ झालेलो आहे. मग माझ्या I am convince, म्हणजे माझं स्वतःचं स्पष्ट मत असं आहे की सर्व भाषा आपापल्या दृष्टीने उत्तमच असतात. प्रत्येकाला आपल्या भाषेचा जो अभिमान आहे तो योग्य आहे, कारण की प्रत्येक भाषेत काहीतरी सौंदर्य आहे, काही मोठं कार्य आहे, चांगलं लिटरेचर आहे, काही म्हणजे इतर इतकं काय काम आहे की कोणालाही जर कोणीही जर म्हटलं की मला माझ्या भाषेचा अभिमान आहे तर तो रास्त आहे. फक्त इथं प्रॉब्लेम आहे, आपल्या भाषेचा अभिमान का बाळगताना दुसऱ्या भाषेला कमी लेखून किंवा त्याचा चुकीचा दुराभिमान नसावा, एवढीच माझी अपेक्षा आहे आणि तो सध्या दुर्दैवाने होऊ लागला आहे. असो, आता मी थोडीच राजकारणात आहे किंवा ह्याची बाजू घेऊन किंवा त्याची बाजू घेऊन मी काय बोलत नाही आहे, पण फक्त आता या दोन बाजू काय घडलेल्या आहेत त्या दिसत आहेत ते आपल्याला तुम्हाला माहिती आहेत. आता मी एकदम ऑब्जेक्टिव्हली काही माझे मुद्दे मांडतो, ते म्हणजे त्याच्यात कोणी वादच घालायचा नाही, चर्चाच करायची नाही किंवा या बाजूने त्या बाजूने असं मत असूच शकत नाही. चला, पहिला मुद्दा, आपण सगळेजण घरी पेपर घेतो, वाचतो. काय हो, आपल्याकडे हिंदी लोक पेपर किती जण वाचतात? अगदी कमी. बहुतेक सगळेजण तुमच्या आमच्या घरात येतो मराठी पेपर, एक ॲडिशनल पेपर येतो तो इंग्लिश, हिंदी अगदी क्वचित. आता तुम्ही म्हणाल की माझे मित्र किंवा माझ्याच सर्कलमध्ये असं असेल तर तसं नाही आहे. मी त्याच्यासाठी कसं अधिक ऑब्जेक्टिव्ह असण्यासाठी तुम्ही कुठल्याही हे जे असतात ना न्यूजपेपर स्टँड, तिथं जा, तुम्हाला तिथं असे दिसतील अनेक मराठी पेपर्स दिसतील, काही इंग्लिश पेपर दिसतील, एखाद दोन हिंदी दिसतील. याचा अर्थ काय की न्यूजपेपरमध्ये म्हणजे लोकांना न्यूजपेपर वाचण्यात मराठी किंवा इंग्लिशमध्ये इंटरेस्ट आहे, हिंदीत अतिशय कमी आहे. म्हणजे हिंदी गेली थर्ड पोझिशनला, मराठी आली फर्स्ट पोझिशनला. आता बरं का, तुम्ही सिनेमात जा, एखादा थिएटरमध्ये जा. आता थिएटरमध्ये सिनेमे काही लागलेले असतात, तर तिथं बघा, तिथं काय असतो, हे हिंदी पिक्चरचे रीलचे असते, त्याला गर्दी असतात, त्याला त्याची कमाई जास्त असते, म्हणजे मराठी पिक्चरची तुलनेने अगदी कमी आहे. ही गोष्ट खरी आहे. म्हणजे मराठी सिनेमे काही हिंदीपेक्षा कमी आहेत किंवा कमी दर्जाचे आहेत असं मला वाटत नाही. मला स्वतःला असं वाटतं की दर्जात जर बघायचं झालं तर हिंदी आणि मराठीमध्ये मराठीचा थोडासा सकस आहे. पण एनिवे मराठीपेक्षा हिंदीचा बिझनेस मोठा आहे. आता आपण जसं कुठल्या स्टँडवाल्याला म्हणू शकतो का रे की हिंदी पेपर पण तितकेच ठेवत जा, मराठी आणि इंग्लिश इतके नाही म्हणतात. तसंच आपण थिएटरवाल्याला म्हणू शकतो का हिंदीचे तुम्ही आठवड्याला 70 शो आहेत तर मराठीचे 5च का नाही म्हणतात. कारण की जेवढे आहेत, जितके शक्य आहे, जेवढे लोक जेवढं पॅट्रोनेज आहे त्याला तसेच ते त्याप्रमाणे शो असणार. आता बरं का, म्हणजे तिथं मराठी एकदम मागे पडलं, हिंदी एकदम पुढे गेलं. आता थिएटरमध्ये जा, म्हणजे थिएटरमध्ये नाही, नाट्यगृहात नाटकं जर बघायला गेलं तर मराठी नाटकं ही देशात नंबर 1 आहेत. वन नंबर म्हणजे नंबर 1. म्हणजे आता बघा ना, आपल्याकडे रोज अनेक मराठी नाटकांचे प्रयोग होत असतात संपूर्ण महाराष्ट्रात. तेच हिंदी, गुजराती होतात, पण अगदी मोजके, अगदी हातावर मोजण्या इतके प्रयोग असतात. म्हणजे नाटकाच्या बाबतीत मात्र आपण मराठी प्रेमी आहोत. आपण असे कोणाला म्हणू शकतो का की नाही रे, हिंदी नाटक पण बघत जा किंवा पाहायलाच पाहिजे किंवा इंग्लिश नाटक आहे कमी असतात, काही गोष्ट खरी आहे, ती पण चांगली आहेत, पण पॉप्युलर कुठले आहेत, लोक कुठले पैसे टाकून बघतात, तर ते म्हणजे मराठी. आता तुम्ही बुक स्टॉल जे असतात ना तिथेच बघा बरं का. आता मी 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 असे उद्योग करत असतो, इकडं तिकडं बघणं वगैरे. तर आता जे आता मेट्रो आहेत, सगळ्या मेट्रो स्टँडवरती ज्या मेट्रो जे केंद्र स्टेशन्स आहेत त्याच्यात तुम्ही जे बुक स्टॉल असतो तिथं बघा, किंवा इवन चर्चगेट फोर्ट वगैरे तिथं ह्याच्यात फुटपाथवर अनेक पुस्तकं विक्रीत असतात, किंवा इतर ठिकाणीसुद्धा तुम्ही बघा, तर त्याच्यात इंग्लिश पुस्तकं सगळ्यात जास्त दिसतात, हिंदी थोडी, मराठी आणखीनच थोडी. आपण काय कोणाला म्हणू शकतो का, अरे काय हे इंग्लिश पुस्तकवाल्या एवढे महाराष्ट्रात आहेस आणि एवढे गठ्ठेच्या गठ्ठे इंग्लिश पुस्तकांचे ठेवले आहेत, मराठी कुठे आहेत? तर तो तो दाखवतो की मी मुद्दाम विचारतो बरं का बऱ्याच जणांना, कारण की मी मराठी लेखक आहे, काही पुस्तकं आहेत माझी पण, तर ते तो दाखवतो ते एका कोपऱ्यात तिथं काय आहेत म्हणून मराठी पुस्तकं, पण हे बाकी एवढी सगळी इंग्लिश असतात आणि थोडीशी हिंदी. आता म्हणजे इथं आपण बघितलं तर इंग्लिश नंबर 1ला आहे. थोडक्यात म्हणजे असं लोकांच्या मनात कुठे काय असतं, कसले काय प्रेफरन्स आहेत हे कळणं कठीण आहे. म्हणजे पुस्तकं इंग्लिश जास्त करता, अहो एकेका पुस्तकावर मिलियन कॉपीज सोल्ड म्हणजे दशलक्ष प्रती विकल्या गेल्या असं लिहिलेलं असतं. आणि ह्याच्यात बघायला गेलं पेपर रोजचे न्यूज चॅनल बघा, तिथं मराठी, इकडे इंग्लिश, इथं हिंदी, आपलं थिएटरमध्ये सिनेमामध्ये हिंदी वगैरे असं वेगवेगळं आहे. पण ते सगळे वेगवेगळे आहेत, ते तसेच राहणार. तर त्याला आपण काही म्हणजे पर्याय असं नाही आहे. मग आता असं जर आहे, इथं आपण काही कोणाला कंपल्शन करू शकत नाही. मग शिक्षणात असं काय बरं सरकारला सुचलं की पहिल्यापासून तू हिंदी इंग्लिश पण शिकायचं? अरे कशाबद्दल ते मराठी शिकायचं? येस, शिकलंच पाहिजे, महाराष्ट्रात मराठीच पाहिजे. कारण काय, अहो आपली जी प्रांतरचना झाली ती भाषेवर झाली. म्हणजे भाषे म्हणजे अशी नाही, महाराष्ट्रात असं नाही झालं की या डोंगराच्या या पर्वताच्या दक्षिणेचा इकडचा म्हणजे महाराष्ट्र, तिकडचा उत्तरेचा म्हणजे तो हे राज्य, असं नाही. ती ज्या ज्या एरियात मराठी भाषा जास्त बोलली जाते तो महाराष्ट्र, जिथं गुजराती बोलली जाते तो गुजरात, कानडी बोलली जाते तो कर्नाटक वगैरे वगैरे. म्हणजे आपला जो आहे परिसर तो महाराष्ट्र, तिथं मराठी भाषा बोलली जाते आणि मराठी ही आपली अधिकृत महाराष्ट्राची भाषा आहे. त्यामुळेच <clears throat> Marathi भाषेचं संवर्धन, मराठी भाषेला समर्थन, मराठी भाषेला प्रोत्साहन हे महाराष्ट्र सरकारने द्यायलाच हवं, कारण की आपलंच सरकार आहे. त्याच्यामुळे जर हे केलं की पहिलीपासून मराठी कंपल्सरी आहे तर अगदी योग्य आहे.
परंतु हे हिंदी इंग्लिशचं कुठनं आणलं तरांगडं? मग म्हणजे पहिली गोष्ट अशी आहे की मला तर असं वाटतं की पहिली दुसरीच्या पोरांना जास्त डोक्यावर टेन्शन देऊ नये. पुढे यथावकाश त्यांना टेन्शन मिळणारच आहेत. तर त्यांना फक्त जास्तीत जास्त शहाणं करावं, म्हणजे एक भाषा त्यांना चांगली होऊ दे, गणित कळू दे, थोडंसं विज्ञान, इतिहास, भूगोल, आणि त्यांची इच्छा असेल तर ते भाषाही शिकतील. आणि कुठली भाषा शिक्षायची तर ते काय तुम्ही एकदम एखादी फोर्स करू नका, तर त्यांना त्यांच्या चॉईसने घेऊ द्या. म्हणजे आता तुम्ही जरा विचार करा बरं का, आता काही जण बरं का आता जे राजकीय नेते आहेत ना की हिंदीच्या म्हणजे बाजूने किंवा असायला पाहिजे वगैरे, त्यांना एक विचारा हां. आपल्याकडे बरं का मराठी शाळा आता सगळ्यांना माहितीच आहे की त्या कित्येक बंद होत चालल्यात. म्हणजे मराठीच नाही, इतर भाषेतसुद्धा अशी परिस्थिती आहे आणि डॉमिनेशन वाढतं ते इंग्लिशचं, म्हणजे लोकं इंग्लिशच्या मीडियम जास्त पसंत करतात. आता जे नेते आहेत ना हिंदीवादी किंवा आपले शिवसेनेचे मराठीवादीसुद्धा जे नेते आहेत, तर त्यांना असं विचारा, त्यांना म्हणजे कार्यकर्त्यांनी की आपण सगळ्यांनीच विचारलं पाहिजे किंवा तुम्ही मराठीचा झेंडा घेताय, चांगली गोष्ट आहे, पण तुमचा मुलगा इंग्लिश मीडियममध्ये का बरं शिकतो, त्याला तुम्ही मराठी मीडियममध्ये का नाही घातलं? किंवा जे हिंदीची गप्पा मारतात ना की हिंदी राष्ट्रभाषा आहे, ती असायला पाहिजे आणि त्यात काय चुकलं वगैरे, तर त्यांना म्हणा कोणीतरी तुमच्या माहितीत हिंदी माध्यमात जातं का हो? हिंदी माध्यमाची सुद्धा आपल्याकडे शाळा आहेत, परंतु आपल्याकडे खूप सामान्य छोटे मोठी माणसं किंवा इव्हन अगदी श्रीमंतच पाहिजे असतात तरी जरा मध्यमवर्गीयसुद्धा आपल्या पोराला थोडासा जास्त खर्च करून मराठी स्कूलच्या ऐवजी इंग्लिश स्कूलमध्ये टाकतो, कारण त्याला असं वाटत असतं की पोरगं शिकून जास्त शहाणं व्हायला पाहिजे. राजकीय नेत्यांनासुद्धा हे माहिती असतं की मराठीचा मी झेंडा घेणार कारण ते माझा राजकारणाचा भाग आहे, परंतु माझ्या पोराला जास्तीत जास्त चांगलंच करिअर करण्यासाठी त्याने इंग्लिश शिकलं पाहिजे, म्हणून तो मीडियम त्याचं इंग्लिश असतं. तर हे जे आहे या अशा ह्या सगळ्या गडबडी आहेत. तर आता मी माझ्या ह्याच्या नोकरीच्या काळात मी देशभर हिंडलेलो आहे आणि मुख्य म्हणजे आमच्या आकाशवाणी दूरदर्शनचे अनेक गेट टुगेदर्स असतात, कुठेतरी वर्कशॉप्स असतात किंवा या आणि त्या निमित्ताने डायरेक्टर्स किंवा प्रोड्युसर्स माझा नेहमीच असं इंटरॅक्शन येत आलेलं आहे. तर त्यावेळेस मला नेहमी इतर राज्यातील जे प्रोड्युसर्स आहेत किंवा डायरेक्टर्स आहेत त्यांच्याशी मी नेहमी चर्चा करत असतो आणि त्या फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन घेत असतो किंवा काय तुमच्याकडे काय परिस्थिती. तर त्यातलं बरं का मी मद्रासची तुम्हाला गोष्ट सांगतो. हो, मी मद्रासच्या डायरेक्टर विचारलो का हो म्हटलं ते आता राष्ट्रीय कार्यक्रम म्हणजे राष्ट्रीय ह्याच्यात बरं का संपूर्ण देशभर हिंदी बातम्या, इंग्लिश बातम्या किंवा असे बरेच कार्यक्रम हे राष्ट्रीय कार्यक्रम म्हटले जातात, मग ते सगळे देशभर रिले केले जातात. पण मद्रासमध्ये त्यातल्या हिंदी न्यूज बुलेटिन घेतलं जात नाही. म्हटलं का हो असं काय? हे तो म्हटला हिंदी बुलेटिन जर आकाशवाणीवरनं जर ब्रॉडकास्ट झालं तर नको नको म्हटला, तो म्हटला आग लावून टाकतील आमच्या केंद्राला, आम्ही कोणी काही करू शकणार नाही. त्यामुळे हिंदी इकडनं प्रसारित करायची भाषाच करायची नाही, एवढं इकडं त्यांना हिंदीला विरोध आहे, पण इंग्लिशला नाही. ह्या इंग्लिश पाहिजे बरं, हिंदीला आकाशवाणीवरनं बातम्या केलेल्या त्यांना चालत नाहीत, परंतु परंतु हिंदी सिनेमे थिएटरमध्ये लागलेले चालतात, ते बघतात ते. आता पण आता काय त्याला काय ते त्यांची ती पद्धती आहे, त्यांचा ते निर्णय झालेला आहे. तिथं काही हिंदीचं असं राजकीय म्हणजे राष्ट्रीय म्हणजे आकाशवाणी दूरदर्शनने हिंदीच्या बातम्या त्यांनी प्रसारित करायच्या, नो वे. तिथं ते इंग्लिश करणार, हिंदी नाही. त्यांना इंग्लिश आवडतं, हिंदी नाही. आता हे इंग्लिश आवडणारे नॉर्थ ईस्टमध्ये पण तेच आहे, त्यांना हिंदी कळत नाही, इंग्लिश कळतं, त्यामुळे तिकडं त्यांना हिंदी इंग्लिशचं प्रेम आहे, हिंदीचं नाही. साऊथमध्ये खूप जणांना हिंदी कळत नाही, इंग्लिशचं त्यांना कळतं, त्याच्यामुळे त्यांना इंग्लिशचं प्रेम आहे, हिंदीचं नाही. आता त्याला काय करणार? फक्त तामिळनाडूमध्ये भाषाच करायची नाही हिंदीची, म्हणजे दंगलीच होतील. इतर ठिकाणी हिंदीची भाषा केली किंवा हिंदीत प्रसारित केलं किंवा हिंदी एखादी मुलाखत घेतली तर कोणाचा काही त्याला रोष नाही. तर अशा परिस्थितीत मला वाटतं या सरकारने हे हिंदी आता ते सुद्धा पहिलीपासूनच्या पोरांना म्हणजे हे टू मच आहे. खरं सांगायचं म्हणजे सध्याच्या काळात कोणतीही एक भाषा चांगली आली की that is enough. आणि मग इतर भाषा त्यांनी आपापल्या चॉईसनुसार शिकाव्यात, हे कराव्यात. म्हणजे आज ज्ञानभाषा ही इंग्लिश आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे मेडिकल, इंजिनिअरिंग किंवा सगळं ज्ञान इंग्लिशमध्ये उपलब्ध आहे, तितकं इतर भाषेत नाही. परंतु जगातले इतर जे कंट्रीज आहेत म्हणजे जपान, जर्मनी वगैरे, तर ते तिकडं इंग्लिशच पाहिजे असं नाही. त्यांनी त्यांची स्वतःची भाषा तेवढी विकसित केलेली आहे की त्यांना इंग्लिशची गरज भासत नाही. म्हणजे आता चीनमध्ये त्यांना इंग्लिश ते गुगलसुद्धा वापरत नाही, ते त्यांचं ॲप वापरतात. मी नुकताच एक 3 महिन्यापूर्वी जपानला गेलो होतो. तर जपानमध्ये तिथं काय कोणी असं जपानी माणूस इंग्लिश म्हणजे कोणाला येत असतं, कोणाला काही बोलू शकतात, परंतु असं कोणी हॅलो आपल्याला ते इंग्लिशमध्ये बोलायची सवय आहे कोणीतरी ते तर तसं नाही, तिथं इंग्लिश चालत नाही, तिथं फक्त जपानी चालतं. मग आता तरीसुद्धा आमचं बिघडलो नाही, आमचं का बिघडलं नाही? <laughs> आता मला इंग्लिश जरी येत नसलं तरी मराठी येतं. <laughs> मी काय आपलं मोबाईलवर ते म्हणजे मला जर एखादं दुकान पाहिजे, अरे मस्तपैकी एक मला स्वस्त मस्तपैकी अशी व्हिस्की हवी आहे, तर मी मराठी छापलं की मला स्वस्त आणि मस्त असतं व्हिस्की द्या, आणि त्याचं लगेच गुगल ट्रान्सलेट मारलं जपानीमध्ये, टपाक त्याची काहीतरी चित्रमित्र अशी आली, ते मी त्याला दाखवलं, तर दुकानदार नुसतं बघितलं, त्याने एक बाटली आणून दिली. थोडक्यात सांगायचं काय, तर भाषेमुळे असं हिंदी वगैरे कुठलीही भाषा कंपल्सरी करायचं गरज नाही आहे. लोकं आपापल्या पसंतीने आपापल्या चॉईसने शिकतील, शहाणे होतील, आणि नाही कोणाला शहाणं व्हायचं तर राहू दे वेळ, आपण काही त्याला जास्त बोलता येत नाही. असो, हे माझे स्पष्ट परखड विचार आहेत, तुम्हाला पटतील अशी माझी अपेक्षा आहे. आवडला माझा कार्यक्रम तर त्याला लाईक करा, त्याला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा इतरांबरोबर शेअर करा. जर आवडला नाही तर तसं पण त्याच्यात माझ्या कॉमेंट कार्यक्रमावर कॉमेंट असतात त्याच्यात द्या, पण मला खात्री आहे की तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि असंच तुम्ही याच्यापुढे माझे इतरही कार्यक्रम बघाल. तोपर्यंत आपण पुन्हा भेटूया पुढल्या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.